दिंडोरी तालुक्यातील मडकेजांब येथील महिलांनी दारूबंदी विरोधात ग्रामपंचायतीनं गाव शिवारात दारू विक्रीसाठी परवानगी देऊ नये या मागणीचं निवेदन आज गुरुवारी 30 जानेवारीला सरपंच रोहिणी मोरे, गोकुळ वडजे यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना देण्यात आलाय. दरम्यान मडकेजांब गावात ग्रामसभा घेण्यात आली होती. यावेळी या ग्रामसभेवर मडकेजांब दिंडोरी रस्त्यावर बियर बार आणि परमिट रूमसाठी परवानगी मिळावी यासाठी एक अर्ज आला, त्यास परवानगी नाकारली आहे. तरी भविष्यातही त्यास कुठलीही परवानगी देऊ नये असा ठराव करण्यात आलाय. तरीही प्रशासनाला हाताशी धरून परवानगी दिली जाणार असल्याचं महिलांना समजताच त्यांनी पंचायत समितीचे कार्यालय गाठले. मात्र यावेळी गटविकास अधिकारी अनुपस्थित असल्यानं विस्तार अधिकारी HM Kapse यांना निवेदन देत महिलांनी याविषयी कैफियत मांडली.
दारूचं दुकान आमच्या गावात नकोच आहे. गावचे जर असे दारूचे धंदे जर टाकायला लागले तर आमच्या गावाची सुधारणा केव्हा होणार आहे? आमचे पोरं सोरं आहे, आज अजून काहीचे लग्न नाही आहे. दारूचा हा विषयच नको आहे आमच्या गावात. आमच्या गावात दारू ही कुठंच भेटावाच नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे.
एकच मत आहे का गावामध्ये दारू बंद ही झाली पाहिजे, ब्लॅकमध्ये सुद्धा नाही ओपली गेली पाहिजे, घरपोच सुद्धा झाली नाही पाहिजे. कारण अनेक या दारूमुळे खूप घटना घडू राहिल्या का अशा का कोणाच्या घरामध्ये काही नसलं, काही मुलांना खायला प्यायला नाही तरी दारूवाले दारूच्या घरात जाऊन दारू पितात. त्यामुळं असं आमची एकच मान्य आहे का हे दारूचं दुकान झालं नाही पाहिजे आणि गावात सुद्धा दारू ही आलीच नाही पाहिजे. मोठे लोक जर असे करायला जर लागले तर गरिबांनी काय करायचं, काय खायचं?
आमच्या घरचे जर दारू प्यायला लागले तर आमच्या पोरावर दबाव कोण टाकणार आहे?
हां, आम्ही मनमजुरी करायची मन आज आज आमचे नवरे प्यात्या, आज आमचे नवरे प्यात्या, उद्या आमचे लहानले पोरं आमच्या बापाला काय केलं तर आम्ही काय, आम्हाला काय होणार आहे?
आमच्या पोरावर दबाव राहिला नाही, घरचा माणूसच जर देण्यावर नाही तर पोरावर कोण दबाव टाकणार आहे?
ते उद्या पेक्षा आम्हाला दारूचं दुकानही नको आहे, गावातही नको आहे आणि गावाच्या बाहेर सुद्धाही नको आहे, शिवारात नकोच आहे. फक्त ही परवानगी आम्हाला असंच या साहेबांना आहे का आम्हाला ही परवानगी अशी घ्या का गावाची सोय ही झालीच पाहिजे आणि दारू ही नसलीच पाहिजे, कायमचीच नाही.
ही आताच नाही, ही कायमची स्वरूपी, कायम स्वरूपी बंद झाली पाहिजेत. ही आताच्याच साठी नाही का वर्ष का 2 वर्ष का 3 वर्षांनी नंतर ती चालू करते, हे मान्यच करता येणार नाही. ही कायम स्वरूपीच बंद झाली पाहिजे.
गाव तसेच परिसरात दारू दुकानास परवानगी दिल्यास मोठं आंदोलन करण्याचा इशारा यावेळी उपस्थित महिलांनी दिलाय. हे निवेदन देताना संध्या वडजे, रीणा खोडे, रुपाली वडजे, सुनीता गांगुर्डे, शीतल गांगुर्डे, कल्पना बोराडे, सुनीता वडजे, हर्षदा वडजे, बेबी जाधव, काल्याबाई गांगुर्डे, चंद्रभागा शेटे, सारिका आढाव आदींसह तब्बल 50 महिला उपस्थित होत्या.